प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार या सकाळच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या मननासाठी आपण विशेष अशा विषयावरती मनन करणार आहोत आणि म्हणून आजच्या सकाळी पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आजचा जो संदेश आहे त्या संदेशाचं नाव आहे वाईटापासून ते अति वाईटापर्यंत. उत्पत्तीचं पुस्तक दुसरा अध्याय सोळा आणि सतरा वचन आणि उत्पत्तीचं पुस्तक तिसरा अध्याय एक ते सात वचन आपण आजच्या मननासाठी पाहणार आहोत. उत्पत्ती दोन सोळा आणि सतरा असं म्हणतं, तेव्हा परमेश्वर देवाने आदामाला अशी आज्ञा दिली की बागेतील वाटेल त्या झाडाचे फळ यथेच्छ खा, पण बऱ्या वाईटाचे ज्ञान करून देणाऱ्या झाडाचे फळ खाऊ नको, कारण ज्या दिवशी त्याचे फळ तू खाशील त्या दिवशी तू खास मरशील. सुंदर असं वचन आहे. पुन्हा एक वार तीन अध्याय आणि एक ते सात वचन बघूया. परमेश्वर देवाने केलेल्या सर्व वनचरात सर्प हा धूर्त होता. तो स्त्रीला म्हणाला, तुम्ही बागेतल्या कोणत्याही झाडाचे फळ खाऊ नये असे देवाने तुम्हाला सांगितले, हे खरे काय? स्त्रीने सर्पास म्हणले, बागेतल्या झाडांची फळे खाण्याची आम्हाला मोकळीक आहे, पण बागेच्या मध्यभागी असलेल्या झाडाच्या फळाविषयी देवाने सांगितले आहे की ते खाऊ नका, त्याला स्पर्शही करू नका, कारण <clears throat> कराल तर मराल. सर्प स्त्रीला म्हणाला, तुम्ही खरोखर मरणार नाही, कारण देवाला हे ठाऊक आहे की तुम्ही त्याचे फळ खाल त्याच दिवशी तुमचे डोळे उघडतील आणि तुम्ही देवासारखे बरे वाईट जाणणारे व्हाल. त्या झाडाचे फळ खाण्यास चांगले, दिसण्यास मनोहर आणि शहाणे करण्यास इष्ट आहे असे त्या स्त्रीला दिसून आले. तेव्हा तिने त्याचे फळ काढून खाल्ले व आपल्या बरोबर आपल्या पतीसी ते दिले व त्याने ते खाल्ले. प्रियजनांनो, या वचनांच्या मध्ये देवाने निर्माण केलेल्या परिपूर्ण लोकांबद्दल, परिपूर्ण वातावरणात, या परिपूर्ण वचनांच्या मध्ये देवाच्या प्रेमाच्या स्वातंत्र्याबद्दलचा जो मूलभूत किंवा कायमचा भाग आहे आणि तो काढून टाकता न येणारा असा आहे, ते म्हणजे प्रेम, ते या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. याबद्दलचे शक्तिशाली सत्य, प्रेमाबद्दलचे, देवाच्या प्रेमाबद्दलचे शक्तिशाली सत्य या वचनांच्या मध्ये प्रकट करण्यात आलेले आहे. कारण जरी त्यांनी या वचनांच्या मध्ये आम्ही पाहतो की चूक केली, आमच्या आद्य माता पित्यांनी चूक केली, देवाची आज्ञा मोडली, याच क्षणाला त्यांचे पतन झाले.
तरी देवाने त्यांना भयानक शिक्षा देण्याऐवजी एक दुसरी संधी दिली. आम्ही पाहत आहोत वाईटापासून अतिवाईटापर्यंत. आम्हाला माहित आहे की देवाने आदाम आणि हवेला पुन्हा एक संधी दिली, जरी ते चुकले होते. आपले पहिले पालक जरी निष्पाप आणि पवित्र निर्माण केलेले होते तरी त्यांना चुकीच्या कृतींच्या शक्यतेच्या पलीकडे ठेवण्यात आले नव्हते. खूप महत्वाची बाब म्हणजे ते देवाविरुद्ध चूक करण्याची शक्यता होतीच आणि देवाची आज्ञाधारकता स्वीकारण्यास किंवा नाकारण्यास ते पूर्णपणे स्वतंत्र असे होते. पुढे चालून देवाच्या योजना अशा होत्या की जर ते आज्ञाधारक राहिले, देवासंग ती आज्ञाधारकता त्यांनी जर कायम ठेवली, त्यांना देवाबरोबर आणि पवित्र देवदूतांशी सहवासाचा आनंद घ्या, घ्या घेता येणार होता. परंतु त्यांना अशा प्रकारचे कायमचे सुरक्षित करण्याआधी त्यांच्या निष्ठेची चाचणी होणे आवश्यक होते. मानवाच्या अस्तित्वाच्या अगदी सुरुवातीलाच, जेव्हा निर्माण झाले मानव, त्या सुरुवातीलाच स्वभोगाच्या इच्छेवर, सैतानी पतनाच्या पायावर असलेल्या घातक उत्कटतेवर किंवा इच्छेवर एक अंकुश ठेवण्यात आला होता. काय होता तो अंकुश? त्यांच्या इच्छा किंवा त्यांच्या स्वभोगाच्या इच्छा यांच्यावर अंकुश ठेवण्यात आला होता. तो काय होता? बागेच्या मध्यभागी जीवनाच्या झाडाच्या अगदी जवळ उभे असलेले ज्ञानाचे झाड हा तो अंकुश होता. हे झाड आपल्या पालकांच्या, आद्य पालकांच्या आज्ञाधारकतेची, विश्वासाची आणि प्रेमाची परीक्षा घेणार होते. देवाप्रती असलेल्या प्रेमाची परीक्षा. इतर प्रत्येक झाडाचे फळ मुक्तपणे खाण्याची परवानगी असताना त्यांना मृत्यूच्या वेदनांसह हे जे झाड आहे ते चाकण्यास मनाई होती किंवा खाण्यास मनाई होती. या झाडासंदर्भात त्यांना सैतानाच्या मोहांना देखील सामोरे जावे लागणार होते. परंतु जर त्यांनी या सैतानी मोहांचा आणि परीक्षांचा सामना केला तर त्यांना शेवटी देवाची कायमची कृपा मिळणार होती. किती महत्वाची बाब आहे. पतनानंतर मात्र आम्ही पाहतो की त्यांनी आज्ञा मोडली आणि त्यांचं पतन झालं. पतनानंतर गोष्टी चांगल्या व्हायला पाहिजे होत्या. आदाम आणि हवेला पुन्हा एक संधी मिळाली होती. शिक्षा देण्याच्या ऐवजी देवानं त्यांना एक जिवंत ठेवून एक संधी दिली होती. पतनानंतर मात्र गोष्टी चांगल्या होण्याच्या ऐवजी वाईटापासून ते अधिक वाईट होत गेल्या. Things went from bad to worse असं म्हणण्यात आलेलं आहे. अगदी इतक्या टोकापर्यंत की स्वतः देवाने मानवाबद्दल उद्गार पुष्कळ वेळेस किंवा या ठिकाणी काढले की पृथ्वीवर मानवाची दुष्टाई फार आहे. त्यांच्या मनातील येणाऱ्या विचारांच्या सर्व कल्पना केवळ एकसारख्या वाईट असतात असे परमेश्वराने पाहिले. उत्पत्तीचं पुस्तक सहावा अध्याय पाचवं वचन. आणि जर त्यांचे विचार प्रियजनांनो देवाच्या म्हणण्याप्रमाणे इतके वाईट होते तर त्यांची कृती देखील निश्चितच तशीच वाईट असली पाहिजे किंवा होती. पुढे परिस्थिती इतकी वाईट झाली की प्रभूने संपूर्ण जगाचा जलाशयाने नाश केला आणि त्या नाशातून नोहा आणि त्याच्या कुटुंबाला देवाने वाचवले. हा इव्हेंट खूप लक्षात घेण्यासारखा आहे. एका अर्थाने या घटनेत देवाने मानवाला पुन्हा चांगली आणि आध्यात्मिक सुरुवात करण्याची, देवाच्या म्हणण्याप्रमाणे चालण्याची देवाने त्यांना संधी दिली होती. ही एक प्रकारची परमेश्वराची दुसरी निर्मिती होती, नोहा आणि त्याचे कुटुंब. आपल्या पूर्वजांबद्दल आपण वाचतो की देवाने पाहिले की पृथ्वीवर माणसाची दुष्टाई मोठी आहे आणि त्यांच्या हृदयातील विचारांची प्रत्येक कल्पना सतत वाईट आहे. आणि देव नोहाला त्यानंतर म्हणाला, सर्व मानवांचा अंत माझ्या समोर आला आहे, माझ्या डोक्यात आला आहे, कारण त्यांच्यामुळे पृथ्वी हिंसाचाराने भरली आहे. त्यावेळीची पृथ्वी अत्यंत वाईट झाली होती. देवानं दुसरी संधी दिल्यानंतरच मी बोलतोय, परमेश्वरानं दुसरी संधी मानवाला दिल्यानंतरच मी बोलत आहे. आणि पहा, ते हिंसाचाराने वाढलेले होते, भरलेली होती अशी ही पृथ्वी. परमेश्वर म्हणतो, पहा मी त्यांचा या कारणावरून पृथ्वीसह नाश करीन. देवाने जुन्या जगातील रहिवाशांना पृथ्वीची अशुद्धता काढून टाकण्यासाठी तो काय करणार आहे याची चेतावणी दिली होती. परंतु ते या भाकिताला किंवा देवाच्या वचनाला, देवाच्या सांगण्याला तुच्छ मानत होते आणि हसत होते. नोहाच्या येणाऱ्या जलप्रलयाच्या इशाऱ्याची त्यांनी थट्टा केली होती. नोहानं जो संदेश सांगितला होता त्याची थट्टा केली होती. ख्रिस्त पृथ्वीवर असताना प्रियजनांनो, त्याने जेरुसलेमेवर काय येणार आहे याची चेतावणी येरुशलेमेच्या लोकांना दिली होती. कारण त्यावेळी आम्ही पाहतो की लोकांनी त्या लोकांनी हे सत्य येशू ख्रिस्ताने सांगितलेले नाकारले होते. देवाने पाठवलेल्या संदेशांना तुच्छ मानले होते, त्याच्या इशाराकडे दुर्लक्ष केले गेले होते. त्यावेळेस सुद्धा ज्यावेळेस येशू ख्रिस्ताने सांगितलं, प्रभूने त्यांच्या वचनांद्वारे, त्याच्या संदेशांद्वारे जगाला इशारा, संदेश पाठवले आहेत. आजच्या सुद्धा जगाला सर्व गोष्टींचा अंत जवळ आला आहे अशी असे परमेश्वराने घोषित केलेलं आहे. या जगाचा पापाचा घडा भरलेला आहे असं अनेक वेळेस आम्ही पाहतो, वाचतो, आध्यात्मिक लोकांच्याकडे ऐकतो, लोकांच्याकडून ऐकतो. परंतु काही लोक हे इशारे ऐकतात. बहुसंख्य लोकांकडून या इशाऱ्यांचा त्याग केले केला जाईल. बहुसंख्य लोक देवाच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करतील.
आणि तसंच नोहाच्या काळामध्ये सुद्धा झालं. आदाम आणि हवेच्या घटनेतून देवानं त्यांना इशारा दिला होता, नोहामार्फत त्यांना इशारा दिला होता, परंतु नोहाच्या काळातील लोकांनी तो इशारा, देवाचा इशारा धुडकावला होता. शेवटच्या काळात सुद्धा तसं होईल म्हणण्यात आलेलं आहे. मग प्रियजनांनो, त्यांचा जलप्रलयानं नाश करण्यात आला. पुढे आम्ही पाहतो की बाबेलच्या बुरुजाची गोष्ट आपल्याला बायबलमध्ये पाहायला मिळते, जी उत्पत्ती अकरा अध्याय आणि एक ते नऊ वचनामध्ये पाहायला मिळते. या बुरुजाच्या गोष्टीमधून दाखवले आहे की संपूर्ण मानव पुन्हा एकदा दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा संधी मिळालेले हे मानव होते. जलप्रलयानंतर पुन्हा एकदा संधी मिळालेले मानव होते. संपूर्ण मानव तरी देखील या संधीचा फायदा घेण्यास चुकले. ते अजूनही देवाला आव्हान देण्याचा प्रयत्न करत होते. जेव्हा बाबेलचा बुरुज अंशतः पूर्ण झाला, म्हणजे अर्धा निर्धा पूर्ण झाला किंवा पूर्णतेस आला, तेव्हा त्याचा एक भाग बांधकाम करणाऱ्यांसाठी नि-, निवासस्थान म्हणून तयार करण्यात आला होता. जे आर्किटेक्ट होते, जे इंजिनियर्स होते ते बांधणारे, त्यांनी स्वतःसाठी त्या बुरुजामध्ये काही महाल किंवा काही घरं किंवा मोठ्या गोष्टी त्या ठिकाणी बांधल्या होत्या स्वतःला राहण्यासाठी. आणि इतर जो उर्वरित भाग आहे, इतर अपार्टमेंट भव्यपणे सुसज्ज आणि सजवलेले असे तयार करण्यात आले होते. ते कशासाठी? जे हे अपा-, उर्वरित जे सजवलेले अपार्टमेंट आहेत ते त्या लोकांच्या म्हणजे इस्रायल लोकांच्या देवाविरुद्ध असणाऱ्या किंवा त्या गोष्टींना समर्पित करण्यात आले होते. हे सुसज्ज केलेले भाग, त्या बुरुजामधले काही भाग. लोक त्यांच्या या यशावर आनंदी झाले आणि त्यांनी चांदी आणि सोन्याच्या घडीव वस्तूंची किंवा त्या जे त्या ज्या गोष्टींना ते परमेश्वराच्या जागी ठेवत होते त्या गोष्टींची त्यांनी स्तुती आणि उपासना या बुरुजामध्ये केली आणि स्वर्ग आणि पृथ्वीच्या शासकाच्या विरोधात ते उभे राहिले. यावेळेस ही देव त्यांचा नाश करू शकत होता, पण देव मानवावरील आपले प्रेम सांभाळतो. त्याने त्यांचा नाश केला नाही. त्यांच्या भाषेत गोंधळ घडवून देवाने पतित वंशाला पृथ्वीच्या पृष्ठभागावर विखरून टाकले. ही सुद्धा त्यावेळी मानवाला दिलेली सुवर्ण संधी होती. पण आज तागायत मनुष्य देवाविरुद्ध वाईट आणि वाईटच वागत आलेला आहे.
वाईट अति वाईट होत चाललेला आहे. मानवी हृदय हे त्याच्या नैसर्गिक अवस्थेतील अपवित्र विचारांचे आणि पापी वासनांचे निवासस्थान आहे. जेव्हा ते ख्रिस्ताच्या अधीन केले जाते तेव्हा ते त्याच्या आत्म्याने सर्व अशुद्धतेपासून शुद्ध केले जाऊ शकते. हृदयाची शुद्धता होण्यासाठी विश्वासकांनी ख्रिस्ताला अगोदर संमती दिली पाहिजे की त्यानं त्यांचं हृदय शुद्ध करावं. हे लोकांच्या संमतीशिवाय घडणं अशक्य आहे. केवळ त्याच्या सामर्थ्यानेच आपण आपले शब्द आणि कृतीवर लक्ष ठेवू शकतो. हृदय रक्षणाच्या कामात आपण प्रार्थनेत तर तत्पर असलं पाहिजे. मदतीसाठी देवाच्या कृपेच्या सिंहासनाकडे विनंती करण्यात करण्यात थकलं नाही पाहिजे. ख्रिस्ताचे नाव घेणाऱ्यांनी देवाकडे प्रामाणिकपणे आणि नम्रतेने यावे, मदतीसाठी याचना करावी. तारणहाराने आपल्याला न थांबता प्रार्थना करण्यास सांगितलेलं आहे त्याच्या अनेक वचनांच्या मध्ये. विश्वासक कदाचित नेहमीच प्रार्थनेच्या स्थितीत असू शकत नाहीत, परंतु त्यांचे विचार आणि इच्छा नेहमीच वरच्या दिशेने असू शकतात, देवाकडच्या दिशेने असू शकतात. आपले प्रेम देवावर केंद्रित असले पाहिजे. त्याची महानता, त्याची दया आणि उत्कृष्टता यांचे चिंतन आम्ही केलं पाहिजे. त्याचे चांगुलपण, प्रेम आणि चारित्र्याची परिपूर्णता तुमच्या हृदयाला मोहित करणारी असली पाहिजे. रोज आम्ही त्याला परवानगी दिली पाहिजे. आज दिवसभरातील आपल्या मानसिक विचारांची किंवा आपल्या मनात येणाऱ्या सर्व विचारांची नोंद घ्या. या सर्व नोंदी तुम्हाला तुमच्या स्वतःच्या हृदयाच्या स्थितीबद्दल काय सांगतात याचा विचार करा. काय त्या त्यातील काही विचार देवाला निराश करणारे होते काय? चला आज आपण असे विचार करूया ज्याद्वारे आपण अधिक आणि अधिक देवाच्या जवळ जाऊ. वाईट गोष्टी अधिक वाईट होत गेल्या. देवाने वेळोवेळी मनुष्याला संधी दिल्या, कारण की देवाचं प्रेम मनुष्यावरती आहे. परंतु एक दिवस असा येणार आहे ज्या दिवशी देव पृथ्वीचा, मनुष्याचा आणि स्वर्गात सर्वांचा न्याय करेल. प्रियजनांनो, आपण वाईट गोष्टी अधिक वाईट करण्यापेक्षा, देवाच्या विरुद्ध प्रत्येक वेळेस जाण्यापेक्षा आपण देवाच्या अधिकाधिक जवळ जाऊया, देवाला आवडतील अशा गोष्टी करूया, जेणेकरून परमेश्वर आपल्यावर सदैव खुश राहील. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. देव तुमची काळजी घेवो. धन्यवाद.